घसली ना डाग सुद्धा निघायचा नाही काय.
हळूच.
चालू आहे.
पडायचं का?
हा.
म्हणजे प्रोसेस पडण्याची आहे का?
हम्म?
प्रोसेस पडण्याची आहे का तुमची?
मग.
बरे बरे, पडलो सांगा, आवाज द्या मला.
हम्म.
का मारला दवाखान्यात नाही ना, असं कसं?
हा, मग तेच ना.
तुम्ही एवढी मदत करता म्हटल्यावर.
धर, चल घरी. इथं ठेवू का घेशील?
वाट्या नाही का इथं? हे पहा, हे स्टोअरमध्ये सगळे भांडे बाहेर नेले घासायला. आणि तुम्हाला भांडे दाखवते आता किती भांडे आहेत. हे पहा, हे सगळे भांडे घासून त्यातलं सगळं सामान परत भरून ठेवलं आहे. हे पहा, सगळं वाळवणीचं सामान वगैरे सगळं ऊन देऊन, पण पावसाचं वातावरण झाल्यामुळं लवकरच भरून घेतलं आहे सगळं. हे पहा, सगळे भांडे मस्त घासून वगैरे झाले. तर दोन ताई आल्या होत्या आज मदतीला, त्यांची खरंच खूप मदत झाली आज कामाला. आणि हे पहा, आणखी 5 वाजले तर आणि आणखी भांडी बाहेर येते. हे पहा, एवढे भांडे घासून झालेत. आणि हे पहा आमचे पिल्लं कोंबडीचे. आणि इकडे ह्या मावशी भांडे घासतात उरलेले. थोडेच राहिलेत ते भांडे, त्या मावशी घासू राहिल्यात आता. मावशी आवरलं का? किती राहिले तर?
एवढे राहिले बाई.
बरणे राहिलेत ना आता फक्त. मग आता झालं आहे ना?
हा.
लय दमले असते ना आज?
मग काय बाई.
भांडे घासून काय,
गुडघा
पण तुमच्यामुळं लय मदत झाली माहिती का? तुम्ही आल्यामुळं लवकर काम झालं, नाही तर 2 दिवस लागले असते एवढे भांडे घासायला.
हा.
संध्याकाळची वेळ झाली आता. हे बाईक म्हणजे ह्या ताई निघाल्यात आता घरी, त्यांची सुट्टी झाली कामाची. आता हे संध्याकाळी ते आम्हाला भांडे नेऊ लागू राहिलेत आतमध्ये राहिलेले भांडे.
फार फोन करून सांगा त्या.
तेवढं तू हुशार आहे.
चला.
इंस्टाग्रामवर पाठवून द्यायचं.
यूट्यूबला आहे.
त्याच्या पाय गाणे लागते आम्हाला कामाला.
काय हो?
आता भांडे घरात घ्यायचे ना.
मी पण काम करते असं म्हणा बरं का.
हा, तू कायच काम करते?
पण तुम्ही काय काम, तुम्ही व्हिडिओ काढायला दाखवा. व्हिडिओ काढायलाच ती तेवढ्यात म्हणे मी पण काम करते.
हो, मी पण काम करते. असं कसं मोबाईल धरायला कोणी नाही ना.
हा, तुम्ही तुम्ही करता ना काम? मोबाईल धरायला कोणी नाही.
मग तुम्ही मोबाईल धरा, मी नेते.
नका.
पाहिलं ना, नंदा अशा असतात. भावजाईला कधी जीव नाही लावू शकत आहे माहिती का?
नाही नाही.
काहीतरी बोलू शकतात कुचक.
भावजाई फक्त तेवढा स्टेटस काढायला ती.
काही स्टेटस नाही आमचं, आम्ही फक्त व्हिडिओ काढायला असं म्हणलं ना तुम्ही जाऊ द्या मग आता काय.
मग हा
गावात जायचं ना मग काही नाही, मग लय वेळ आणखी.
हा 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 हा.
संध्याकाळी निघलं तर जाता ना गावात.
मग असं करू आज मुक्कामीच राहून येऊ.
खरंच राहा मग, काही करू नका, काही नाही, मस्त निवांत स्वयंपाक बिपाक जेवण करून जा.
एवढं द्या आता पाकिट हातात दोघींनी दोघीच.
जेवण करून जा.
हा चालन ना, जेवण करून चालन.
द्या माझ्याकडे काहीतरी परत त्याला.
धर.
स्टोअरमध्ये पावसाचं वातावरण झालं, त्याच्यामुळे अंधार झालाय घरात, पण अंधार दिसतोय.
कागद आथरले का तो?
बास झालं हो, बास.
तुम्हाला पाकिट पाहिजे नाही का?
हळूच धरू लागेल येऊ खाली.
हा चला ना.
आता परत कधी भेटो?
उद्या.
नक्की ना?
नक्की.
काय सांगता येत नाही, दुसरीकडे जाऊ शकता तुम्ही.
नाही हो. नाही जाणार बाई. आता याचे आता गट उठल्या पाहू आता किती फोन चालू.
हां
गट उठले आता लय फोन चालू.
दुसऱ्या तिकडच्या बाया दिसतात का काय? तिकडच्या बाया दिसू देऊ नका आता.
हा ना, म्हणजे तुम्ही बरोबर कळलं मला तुम्हाला काय म्हणायचं ते.
दिसती.
कळलं कळलं.
काय काय म्हणता तुम्ही?
तेवढं हुशार आहे तर, तेवढं हुशार आहे मी, कळलं मला.
हा हा हाय ना हुशार. हे न्यायचं का राहू द्या.
ह्या पाय हे.
नाहीच आहे ना.